जय श्रीकृष्ण. नमस्कार मित्रांनो, 2014 म्हणजे पंतप्रधान पदावरती नरेंद्र मोदी विराजमान झाल्यानंतर त्यांनी अनेक लोककल्याणकारी योजना निर्माण केलेल्या आहेत, त्या अंमलात आणलेल्या आहेत. या योजनांपर्यंत आपण पोहोचत नाही, त्यामुळं आपल्याला या योजनांची कल्पना येत नाही, माहिती होत नाहीत आणि त्यामुळं आपण यांचा लाभ घेत नाही. आपल्या केंद्र सरकारच्या लोककल्याणकारी योजना या शृंखलेमध्ये आपण आता पुढच्या योजनेचा वेध घेतोय आणि ती योजना आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. अल्प उत्पन्न गटातील महिलांना चुलीवर जेवण करायला लागू नये म्हणून कुकिंग गॅस कनेक्शन मोफत देणारी ही योजना आहे. प्रत्येक कनेक्शनसाठी रुपये 1600 अनुदान दिले जाते. आपण अधिक माहितीसाठी https://pmujjwalayojana.in या वेबसाईटवरती या योजनेची अधिक माहिती घेऊ शकतो, संपूर्ण माहिती घेऊ शकतो. स्वच्छ इंधन, अधिक चांगले जीवन महिलांना मिळावे, सन्मानाने जगायला मिळावे, त्यामुळे हा उदात्त हेतू समोर ठेवून ही योजना मोदी सरकारने चालू केली. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत विना मोबदला आजपर्यंत 9 करोडपेक्षा जास्त स्वयंपाकाचे गॅस जोड दिलेले आहेत. या योजनेमध्ये 35% जास्त लाभार्थी हे SC ST या कॅटेगरीतले आहेत. कोरोना काळामध्ये विना मोबदला जवळपास 14 करोडपेक्षा जास्त गॅस जोड दिलेले आहेत. योजनेच्या माध्यमातून जवळपास 1 लाख लोकांना रोजगार मिळाला आहे. म्हणजे यातून अनेक हेतू साध्य झालेले आहेत. एकतर रोजगाराची निर्मिती आणि महिलांना धुरापासून संरक्षण, अशा अनेक पद्धतीच्या उदात्त हेतूंनी सरकारने अनेक योजना सुरुवात केलेली आहे, चालू केलेल्या आहेत. त्या योजनांना आपण लाभार्थी होणं आवश्यक आहे, कारण आपण इन्कम टॅक्स वेळच्या वेळी देतो, आपण कररूपाने सरकारला पैसा पुरवत असतो आणि आपल्याच पैशातून आपण ज्या काही योजना सरकार तयार करतंय या योजना आपण घेत नाही, घेतल्या गेल्या पाहिजेत. या योजनांचे लाभ आपण घेतले पाहिजेत. मला या ठिकाणी असं सांगावंसं वाटतं की प्रत्येक योजना ज्या ज्या वेळेला मी सांगणार आहे त्या त्या वेळेला या योजना सांगताना मी या व्हिडिओमध्ये प्रत्येक योजनेचा लाभ हा आपण घेतलाच पाहिजे हे आवर्जून या ठिकाणी मी उल्लेख करणार आहे. लोकांनी योजनेचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.